अवघड झालं.
एवढं तिकडे राहते
काय दूर अजून चालू आहे, अजून जळतंय.
कवर कवर पेटलं नाही, पण इकडून जायला लागलं.
ही ही घरचीच माणसं आहे ना त्यांच्या बसलं ती.
जे धान्य आहे, जनावर, संपूर्ण परिस्थिती पाहिजे.
अच्छा, किती जनावर दगावलेली आहेत कसे?
जनावर जवळजवळ एक गाय त्यांनी सांगण्यावरून एक एक तर बैल तिथे म- गाय पडले पडलेलंच आहे.
गाई एक
अजूनही घर जळतेच.
अजून एक जळते तिथे.
बर, काय अ, वि- आदिवासी प्रकल्प विभागामार्फत त्यांना मदत होऊ शकते?
आता हे आम्ही आमच्या पिवणच्या कानावरती घालतो, आमचे जे प्रमुख आहे त्यांना, आणि काय जे आहेत आपल्या अ, मार्गदर्शक तत्व याच्यामध्ये ते आम्ही या साहेबांना सांगून काहीतरी जे मदत करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू.
इथं प्रत्यक्षदर्शी कोण होतं?
हो का इकडे साहेब, हे जनावर मेले बघा.
ते सुनबाई होती पुढे ते.
का इथं
कुठं?
हे का इथं?
अच्छा, हा हा बैल हा नंतर मी वा गेलाय का का- आत्ता?
आता म्हणजे डॉक्टर आले होते, चालू होते.
हा. पंचनामा.
हा, म्हणजे प्रयत्न चालू होते, उपचार चालू होते.
नाही, उपचार विपचार केले त्याच्यावरती, पण ते नाहीच सध्या.
हा हा हा. जमलं नाही, गेलाच तो.
हो, नाही जमलं.
अजून याच्या खाली पण काही जनावर आहेत का आगीत?
हा, त्याच्यात शेळ्या शेळ्या आतमध्ये जळाले.
अरे, गेलं बरं का.
ना आता ते काय आता झालं ते झालं, वाईट घटना आहे. दगड मात मातीमध्ये होतं का सिमेंटचं होतं?
हो, दगड माती, दगड माती.
हा, हे काय लाकडं दिसतंय.
हम्म.
एवढंच घर.
हा, हे इकडे होतं घर आणि इकडे गोठा होता.
हा, म्हणजे हा गोठा म्हणजे जनावर इथं दगावली म्हणजे.
हा, नाही नाही, इकडे बांधली होती वाघाच्या भीतीमुळे ना, हे शेळ्या तिथे बांधत
हा हा
शेळ्या तिकडे होत्या.
होते आणि मोठी जनावर इकडे बांधली होती.
बर.
हो का, हे छोटे होता ना ते डायरेक्ट जागे
हे काय इथं त्यांचं ते हे होतं वासरू.
हा एक
ते डायरेक्ट जागेवर मरून ते जळून गेला बा.
हा, हे गाईचं वा गाईचं आहे ना, जागेवर ते जळाले.
हा, गायचे.
शेळ्या त्याच्या आतमध्येच आहेत.
अजून किती जनावर गेले तिथं जागेवर?
पंचवीस शेळ्या होत्या, पंचवीस मधल्या दोनच वाचल्या फक्त.
हा.
बर, तेवीस गेलेत.
हा, आणि
आणि मोठे जनावरपैकी वासरू दिसते एक, मग अशी गाई पाहिली आपण.
हा, गाई गेली, बैल गेले.
हा
बैल पण.
बाकी तिकडे बांधले खाली.
बाकी तिकडे बांधले ते.
पण ती पण त्यांना आगीचं जाळं लागलेले आहेत.
हो हो,
हा, नाही ते
ठीक आहे, भांडे वगैरे
लय जास्त प्रमाणात.
सांगितलं डॉक्टर म्हणले ते जाय एक्सपायर होऊ शकतात.
होऊ शकतात ना.
हा, सांगितलं.
पूर्ण पत्रे वगैरे गेले सगळे वाकून वितळून गेले.
ठीक आहे, भात पेटते अजून.
हा, हे भात आहे त्यांचं
हे भात आणि इकडे भात होता.
एक इकडं बाकी.
वर्षभर साचवलेलं.
दोन वर्षाचं भात होतं.
हम्म, अरे बाप. आणि अं, ह्या इथून कनेक्शन आहे त्यांना लाईटचं.
हा लाईटचं कनेक्शन आहे वाटतं.
हा हा बघा ते स्ट्रीट लाईट.
हा, आणि काल काय म्हणजे हवा आली होती जोरात,
कॅमेरा
हो, वादळ वादळ वादळ.
पाऊस, वादळ वारा, त्यामुळे शॉर्ट सर्किट झाला.
बरोबर. बरोबर.
हो, मीटरमध्ये झालं.
हे बघ, हे होते.
हा, तुम्ही
हे होते
हा
होते का तिथं?
प्रत्यक्ष.
हे.
हा,
तुमचं काय नाव आहे?
रेश्मा राहुल रेंगडे.
रेश्मा राहुल रेंगडे.
रेंगडे.
तुम्ही कोण होते त्यांचे?
त्यांच्या सणबाई आहेत.
सून हे माझे
हा.
बरं, जेव्हा किती वाजता घटना घडली ही?
साडेसात.
संध्याकाळी, म्हणजे एकदम अ, वादळ वगैरे चालू होतं.
हा, तेव्हाच.
कसं कळलं? तुम्ही काय करत होते तेव्हा?
मी मी आतमध्ये चहा ठेवला होता गॅसवरती.
हा.
जेव्हा धूर आतमध्ये आला ना तेव्हा बघितलं, बाहेर येऊन बघितलं तर इकडे जाळ झालेलं होतं. तर मग मी तेवढ्याच शेळ्या सोडायला गेले. इकडे आईन ते जनावर सोडित होते, पण ते काय आटोक्यात आली नाही. आम्ही जेवढी सोडता आले तेवढे सोडले, बाकीचे नाही सोडले.
हम्म. अच्छा, तुम्ही घरामध्ये, मला माहितीच नाही बाहेर कसा दूर आलाय आणि कसा नाही.
नाही नाही.
दूर आलाय म्हणून बाहेर आले तुम्ही.
हो, दूर फक्त बाहेर काय पेटला मग आतमध्ये धूर आला ना, म्हणून मी बाहेर आले बघायला. तर इकडं बाहेर तिथं ते मीटर पाशी जळालं होतं.
बाहेर काय पेटलं होतं नक्की? मीटरवर शॉर्ट सर्किट जळत होतं.
हो, शॉर्ट सर्किट.
आणि मग तुमच्या सासूबाई आणि सासऱ्यांनी काय केलं?
मग ते जनावर सोडत होते ना तेवढ्या याच्यात, मी तेवढ्या याच्यामध्ये जनावर सोडित होते.
हा.
तर मग मी शेळ्या सोडायला लागले तर ती आग जास्त भडका झाला ना, तर मग आम्ही सगळे बाहेर पळालो. जेवढे सोडता आले तेवढे शक्य झालं तेवढे सोडले आम्ही.
बर, हे इथं दिसतंय हा गोठा आहे ना तुमचा?
याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हो,
हो,
आणि इथं जाळ कुठं झाला होता?
जाळ इथं झाला होता घरापाशी.
इथं. आणि एवढं लगेच स्पीड मध्ये?
नाही, इथं एक घर होता ना, इथं एक गोठा होता.
हा हा.
मग इथं एक हे वासरू गेलं जळून, तेच लक्षात नाही राहिलं.
बरं, सोडायचं.
म्हणजे बरेच प्राणी वाचवण्यात ते
हो
हम्म, हम्म.
म्हणजे एक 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 एक.
म्हणजे जाळ झाला आणि लगेच आग पकडली.
हो.
हं, हं, हं.
साहेब, ते कसं झालं माहिती आहे का, हवेचा प्रेशर जास्त होता ना, त्याच्यामुळे हवा इकडे जा इकडे जा, त्याच्यामुळे चार दिशेला हवा फिरत होती.
हवा. हा
असं काही नाही की एकाच दिशेने चालू होती म्हणून.
हा
त्याच्यामुळे ते जास्त हे झालं, प्रेशर खूप होता. आम्ही गावातून येत होतो आणि आम्हाला पण गाडी म्हणजे जवळजवळ अशी अंग- ढकलत होती.
हा.
हा, आम्ही तरी अर्धा तासात आलो होतो. आम्ही त्यांनी फोन केला होता आम्हाला ना, तर तीस पस्तीस एक पोरं होती इथं.
हम्म, चालेल. हं. आणि मग मला एक सांगा, किती एकूण तुमच्या शेळ्या होत्या? सत्तावीस का सव्वीस?
पंचवीस.
पंचवीस.
हो, सगळ्यांना आतमध्ये बांधलं होतं तिकडे.
आणि त्या शेळ्या कुठं बांधल्या होत्या? इथं.
हो.
बर, मग तुम्ही अगोदर इकडं ती जनावर सोडा गेले की शेळ्या सोडा गेले?
मी शेळ्यांकडे गेले होते, पण शेळ्या मला काही सुटल्या नाही. मला फक्त दोनच शेळ्या सुटल्या, एक बोकड आणि एक बो- एक पाट तेवढी.
हं.
पण मग आग जास्त वाढली ना, मग मी बाहेर पळाले. तिच्या शेळ्या सोडल्या नाही मी.
बर, मग त्या पंचवीस होत्या ना?
हो, त्याच्यातून फक्त दोन वाचल्यात.
मग तेवीस इथंच जागीच गेल्या.
हो, जागीच गेल्या. हो.
आणि तिकडं त्या अं, हे होते, किती जनावर होती?
जनावर होते ते सगळे सोडले, बाकीचे इथं मले खाली आहेत बाकीचे.
बर, ते जनावर सासू आणि सासऱ्याने सोडली.
हो.
मग ते कसे काय भाजले?
मग त्याच आग तिकडं पांगली ना.
बातमी
हा
आगच.
वारकली वासराती सोडा घेतो.
हा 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 हा. तुम्ही होते का तेव्हा?
नाही, मी नंतर आलो, कामाला गेलो बाहेर.
हा हा. आणि अं, ते वरून काय पेंडा वगैरे पडत होता का जाळता त्यांच्या अंगावर?
हो, त्यांच्यावर पडला ना. मग शेवट तिथं एक मधी वासरू होता, त्याला सोडायला गेले ना, एकच राहिलं होतं, त्याला सोडायला गेले तेव्हा त्यां जास्त भाजले दादा.
बर, म्हणजे स्वतः भाजून सुद्धा ते जनावरांचा जीव वाचवायसाठी आत घुसत होती ती.
हो, आत घुसले होते.
लोक किती वेळाने आले?
लगेच आले होते, ताबडतोब आले, पण आता एवढी आगी पुढं काय करणार?
हम्म. मग आता त्यांना लगेच दवाखान्यात नेलं का?
हो, लगेच नाही.
कशी अवस्था त्यांची?
अवस्था आहे आता जरा बरी वाटत, बरी आहे म्हणते, आम्ही नाही बघितलं आज.
ससूनला आहे का कुठं?
हो, ससूनला.
असं सुनला.
म्हणजे जास्तच आहे, ससूनला आहे म्हणजे जास्तच आहे.
हा
काय काय होतं घरात?
शेळ्या होत्या, गाय होती, दागिने होते, पैसे होते.
भुईमुग, सोयाबीन, गहू, बाजरी.
ते काय जळते अजून तुमचं सगळं
हा.
हो, सगळं.
भात. पैसे वगैरे दागिने भेटले का?
नाही, काहीच नाही भेटलं.
अच्छा.
गुरं वाचवाय का पैसे वाचवायचे?
हम्म. हम्म.
तिकडे जनावर जनावर सोडताना करता इकडे सगळं पेटून गेलं. काय करावं काही सुचलंच नाही आम्हाला.
आता पुढं काय?
आता काय, आता करायचं काहीतरी, आता जेवढी मदत होईल तेवढी होईल.
इतकं लांब तुम्ही शेतात राहता वगैरे, खाली जागा नाही का? कमी जमीन आहे.
जमीन सगळी इकडे वर असल्यामुळं,
त्यांच्या जमिनीची
हम्म.
गुरा जास्त असल्यामुळे की येणे जाणे परवडत नाही ना.
जनावरच तुमचं आयुष्य चालू आहे म्हणजे थोडक्यात.
हा, शेती वरच आणि मग
दूध वगैरे सगळं.
चौकस. कोण कोण आलं होतं? अं, कोणी मदत करायला कोणी आलं होतं? कोण लोक वगैरे?
गावकरी आलते सर, पण सगळं पेटल्यानंतर आलते ना ते. आगे पुढे काय करणार कोणी?
हम्म. ते जनावर तिथं खाली आहेत काही, ते पण अं, जाऊ शकतात असं म्हणणं आहे काही लोकांचं.
हा, जाऊ शकतो ना.
खूप भाजलेत, नव्वद टक्के भाज.
डॉक्टरचे रिपोर्ट आले ना.
गेले तर दोन तिकडचे गेलेत म्हणते, आता इथं पण
आता इथं खाली पण ते पण जायची शक्यता आहे.
मग कोणी मदत केली आहे का शासनाच्या वतीने कोणी?
नाही, अजून तर कोणाचे नाही.
अजून तर नाही.
इथं काय हे जळतं, हे काय होतं? श- म्हणजे शेणखत आणि हे खाली पेंडा.
ते होतं सगळं.
हा, म्हणजे इतकी हवा होती का ते हा, इकडं उडालं ते सगळं. आणि अं, तुमच्या सासू कुठे?
जुन्नरला दवाखान्यातच.
व्यवस्थित का त्या?
हो, चेहरा भाजलाय.
ते बोलतात चेहरा पण सासऱ्यांचं जरा जास्त आहे.
हो.
अं, काय आता काय मागणी करायला आपण? परिस्थिती पाहिली, विदारक चित्र आहे.
हो.
जनावर अक्षरशः इथं जळून जळून गेले तिथं, राख झाली त्यांची, पैशाची राख झाली, दागिन्यांची झाली, कपड्यांची झाली, आता उघड्यावाले ती लोक.
हो, सगळंच हे झालं. हो.
काय केलं पाहिजे? लोक कोणी मदत करू शकतं का यांना?
आता मदत.
अंगावरती आहे तेवढेच कपडे आहेत
आताच फक्त एकच पर्याय फक्त आता.
हां,
आमच्या ते. अंगावरती जेवढे कपडे आहेत तेवढेच आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कपडे नाही. हे स्टॉल सुद्धा दुसऱ्या कोण दिला.
अच्छा अच्छा. तर गावकरी काय यांना काय मदत करणार आहे आता?
हो, आता मदतीशिवाय पर्याय नाही.
नाही नाही, आता यांना हे कुठं झोपणार, कुठं राहणार? आता गावकऱ्यांनी काहीतरी केलं पाहिजे यांना तात्पुरतं स्वरूपात निवारा दिला पाहिजे.
हो हो, निवारा करणार ना आता आम्ही.
हम्म.
त्यांचे सर्व राहण्याची सोय, बाकी इतर काही जेवणाची ते सर्व करू करणार आम्ही.
कुठे आहेत तुमची?
पाठीमागे तिकडे
आणि
गॅस दिसतंय.
पाठीमागे ते हो ती शेवट.
तिकडं आणि कपडे वगैरे कुठे ठेवायचे तुम्ही?
कपडे सगळे येतच होते, याच्यातच होते.
कपडे इथं होते, इकडे होते.
इकडं बाकीचे होते इकडं.
अच्छा, एक बी कपडा काय काढता आला नाही.
काहीच नाही राहिलं.
जनावर वाचवायसाठी जीव पण धोक्यात घातला त्यांनी.
हो.
आणि ते गॅस सिलेंडर कुठं होता?
गॅस सिलेंडर तिथंच होता, पण ते बाहेर ओढीत आणलं होतं.
आणलं का तुम्ही कसं बस?
हो आणलं, पण मग इथवर आणलं, बाकीचं आणलं, तिथवर नाही आणता आलं.
हे बघा तिकडे.
मग मुलांनी बाहेर काढलं, तिकडे नेलं.
एवढे गरम.
हो.
हम्म,
हो, आहे का साहेब इथे?
आणि ते गॅस दिसतंय इकडे.
असं जवळ गेला त्यांची अशी.
हम्म, जळालंय पूर्ण.
मीटरचं आणि ते तिकडचं गॅसचं.
हम्म. आतापर्यंत किती नुकसान झालं काय आहे का तुम्हाला माहिती आहे का? पैसे किती असतील काय, का सोनं चांदी किती असेल काय थोडी कल्पना?
पैसे पैसे पन्नास हजार होते आणि दागिने सहा सात तोळा होता.
सहा सात तोळ होतं. मग ते शोधायचा प्रयत्न केला काय, असं काय कुठं काय वितळले का काय झालं?
दादा अजून तर यायचं.
आता ते याच्यात अजून उतरलंच नाही, काहीच केलं नाही.
हम्म, हम्म.
आग पेटलेली अजून त्याच्यात नाही.
अजून विजवत आहेत.
ही बात आहे बघा इकडे हे सगळं.
हा ना.
इकडं पण भात
हे किती वर्षाचं तुमचं भात शिल्लक होतं साचलेलं?
दोन वर्षाचं, गेल्या वर्षाचं पण होतं आणि हे नवीन वर्षाचं होता.
हे आता नवीन वर्ष जात आणि इकडे जुन्या वर्ष जात.
आणि शेळ्यांचं ते अं, ते आतमध्येच आहे शेळ्या ते?
शिवाय इकडे खालच्या साईडला होते जरा.
हा येतच होते याच्यात, आत खालच्या साईडला होते ते द- पूर्ण नाही का काढता येते.
नाही नाही, ते काढले का ते बाहेर?
नाही काढले,
नाही.
नाही
तसेच आहेत म्हणजे सगळे त्याची राख झाली.
सगळे गेलं तसंच. राग झाली, राग झाली.
हा, ते पेटलेलं त्याच्यामुळे कोणी डेअरिंग करत नाही ना अजून.
लय आरडाओरडा चालला असेल. ते काय ते आंबरत आहे तिकडे जाणार.
रात्रभर पेटत होते, त्यामुळे ते तिकडे राखून. गाय कुठे गाय?
गाय खालीच आहे, हा ते गेले.
ती काळी गाय तिकडेच आहे ना खाली.
आमदार साहेब, ते नाही का गोदरे गावामध्ये ती घटना घडलेली आहे ती.
का हो? हां, ते जळीतच आहे ना?
हा ना, ते खूप अं, म्हणजे वाईट अवस्था आहे. तुम्ही भेट देणार आहे का?
हो, देईल ना मी भेट.
काय आलंय त्या लोकांना म्हणजे सगळे उघड्यावर आलेले आहेत. अंगावरचे जेवढे कपडे तेवढेच आहे, सगळे पैसे वगैरे सगळे जळून गेले, काहीच राहिलं नाही जनावरांना.
मी आता शिर्डीला आहे.
हां,
मला येता करता संध्याकाळ होईल. मी संध्याकाळी येतो सहा सात वाजेपर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो, काय आहे त्यांचं नाव आहे?
रेंगडे म्हणून नाव आहे, भीमाजी रेंगडे. आणि पूर्ण वरती असं ते आता ससूनमध्ये.
भीमाजी रेंगडे
हो,
आहे का तिथं?
भीम नाही नाही, ते ससूनमध्ये आहे. ते जनावर वाचवताना अं, सगळं ते स्वतः जळाले असं झालं. तर ते पन्नास ते साठ टक्के काहीतरी जळाले.
बरं बरं बरं. किती जण आहे घरात?
हां,
घरात किती जण आहेत?
त्यांना त्यांना दोन मुलं आहे.
मी बोलतो, भीमाजी रेंगडेशी बोलतो, मला माहिती आहे भीमाजी.
माहिती आहेत का? त्यां त्यांच्या मुलाशी बोलता का?
हो, मी बोलतो. हो.
ते काय हां.
हां, द्या.
हॅलो.
हा, काय नाव तुझं?
राहुल भीमाजी रेंगडे.
बरं बरं, तू कितवीला आहे आता, काय करतो?
मी आता काय नाही, शेतीच आहे.
किती वय आहे तुझं?
मग आता एक बत्तीस असेल.
बरं बरं, तुमच्या घरात कोण कोण आहे राहायला?
कोण नाही, मा वडील फा आई भाऊ आणि बायको आहे.
तुझी बायको?
हा.
म्हणजे एक दोन तीन चार पाच जण आहे का तुम्ही?
पाच. हम्म.
भाऊ लहान आहे का?
भाऊ लहान.
आणि बहीण?
बहीण नाही.
बरं, ते आग कशामुळे लागली? सात वर्गे.
ते हो, पावसाचं वातावरण झालं नाही का, वारा चालत होता, शॉर्ट त्या मीटर पैसे शॉर्ट.
हां हां हां, मग शॉर्ट सर्किट झालं का?
हा, मीटर पैसे जरा जणक त्या.
एम एस सी बीवाले आले का?
सकाळी आले, रात्री फोन केला पण रात्री नव्हतं आलं.
हां, तुमचे कागदपत्र पण जळाले का सगळी?
सकाळी. हा, कागदपत्र पण.
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही काय काळजी करू नका, मी संध्याकाळी येतो सहा सात वाजता. मी बघतो काय करायचं. तुम्हाला आता शिफ्ट केलं का तात्पुरतं शाळेमध्ये वगैरे कुठं?
नाही, आता गुरात इथं त्याच्यामुळे कोणी बघायला लागेल, आम्हालाच बघायला लागेल. वडील पुण्याला, आई जुन्नरला आहे.
वडील पुण्याला कधी गेले?
रात्रीच नेलं.
म्हणजे जळालं म्हणून?
हो.
नाही, कुठे आहे?
जुन्नर.
जुन्नर दवाखान्यात आहे का?
हा, ते एकदम हळवे झाले तर रड रडत आहे ते. आई पण आज त्याचा चेहरा वगैरे पूर्ण भाजलेला आहे. वडिलांच्या टाळूला पण भाजले, छातीला भाजले. आणि
अच्छा, मग ते आई जुन्नरच्या दवाखान्यात आहे का?
हो, जुन्नरच्या दवाखान्यामध्ये आहे ते.
बरं, मी साधारण सहा सात वाजेपर्यंत पोहोचतो. मी आता शिर्डीला आहे.
बर,
मी येतो संध्याकाळी.
ठीक आहे, चालेल. या लवकर साहेब, काही ना काही मदत करा.
हो, शंभर टक्के मदत करणार मी, करतो काय करायचं.
हो हो हो, ठीक आहे.
हो हो.
जाऊ दे, काही ना काही मदत होईल. रडू नका, झाली घटना ते झाली.
कोणता कोण आणलं? कोणता कोणता का रमेश?
तिथं कसं काय जाळ झाला तिकडं पलीकडं?
इकडनं पेटत गेला साहेब, इकडं सगळं.
हा, म्हणजे हा पेंडा उडाला जळताना आणि तिकडे जायच्या गेला.
हवा गावातच होते ना, गवतामुळं खाली पडत पडत गेलं.
हा बांध जळाला, बांध. हा
हवा उलटी पलटी होती ना इकडनं तिकडनं.
हा, हे काय इकडं ते सरपण पण जळाले. हे हे अरे अवघड अवस्था आहे. हा गोरा होता ना?
हो, गोरा आहे. दोन्ही गोरे.
हा, काय गॅरंटी सांगितली नाही
याची नाही.
याचं?
या हा आहे जरा थोडा स्टेबल आहे, पण तो नाहीच.
स्टेबल. हा, याचं काय सांगता येत नाही. हा हा अखेरचा श्वास घेतोय तो.
याच्यापेक्षा जास्त भाजलेली त्याच्या खाली
याच्यापेक्षा ते गाय जास्त वाजले.
गाय जास्त भाजलेली खाली अजून.
तोंड बिन जास्त झालं.
ती गाय कुठे?
ते त्या घराकडे ठेवलेत ना बाकीचे अजून तिथं, मग ते जास्त भाजलेले.
तुला भाजलं.
हा बैल तो किती भाजलाय? ते गाय आहे, सॉरी, पुढे
तिला आई लागली फक्त थोडीशी.
आई लागली म्हणजे ती स्टेबल आहे. आणि हे हे कुठं भाजलंय?
हो, ती थोडी स्टेबल आहे. याला याला इकडनं.
हा बैल आहे ना? अच्छा, हा बरंच की रे, तोंड वगैरे भाजलंय, सुजलंय ते.
हे बघा, इकडनं आखी आई लागली जरा. सुजले.
हम्म, बरोबर सुजले तोंड.
अरे अवघड आहे. खाते का पण हे काय
ते काहीच नाही, तोंड सुजले पूर्ण त्याचं.
तोंड पूर्ण आहे.
साव?
खायची कॅपॅसिटी संपली तिची.
हा ना, आता खाणार कसं?
खाऊच बंद, खाणंच बंद झालं त्याचं, म्हणजे तो जाणारच आहे.
हा, तिकडे आहे बघा संदीप.
हा जाणारच आहे.
याचं घेता का जरा जवळ?
घेतलं घेतलं, गेलेली आहे ती, संपला विषय.
नाही, आई त्याचं तोंड सुजले ना.
पूर्ण सुजून गेलं ते.
नाही ते खात खाऊ खाऊ पिऊ शकत नाही आता. तोंड किती सुजलंय त्याचं.
भाऊ इकडे इकडे पारडे ऐकलं. डॉक्टर म्हणले होईल स्टेबल, पण चार
हे काय सकाळी एवढे बघ.
हम्म.
त्या शेळ्या पण दोन आणले.
अरे रे रे, हे दोन्ही पारडं तिथूनच आणले ना सोडून?
हो हो, तिरून तिरून आणले रात्री आम्ही. हो.
हा हा, हे हे दुसरं यांचं आहे. पूर्ण पाय जळालाय त्याचा.
पूर्ण पूर्ण तिकडचे पाय तसे, पण ते बसले पाया.
हा, आता काय बसले नाही. नाही, त्याला हलवू नका, हे बसू दे त्याला. अरे बापरे, अजून पण आहे का?
इकडनं इकडं
हा, छोटं तुमचे.
इकडं एक वासरू आहे चांगला आणि ती तेवढी गाय हा, आणि त्या त्या पारडू पार जळालेलं आहे जवळ जा इथं हे वासरू.
किती आहे तिथं? हे वासरू त्यांच्यावाले ना?
सगळे तिकडनं आणलेच रात्री.
अरे रे, याला काय झालं नाही, सुटलं ही?
आई लागली फक्त इकडनं वरण वरण त्याला.
नाही, याला काही प्रॉब्लेम नाही तसं.
हे बघ, हे याला तर कातडा जाईल आता.
नाही, अवघड आहे याचं.
पेत पेत भरडू आहे.
नाही, काय गॅरंटी कमी आहे.
याची नाही गॅरंटी.
काय अवघड आहे रे.
ते नाही काय खात नाही, ते पेत नाही, काय नाही. हे एवढंच खात आहे.
ते आमची गाय एक बरी, बाकीचे नाही एक एक.
हा.
चला, ते बघवत नाही आपल्याला.
अहो नाही तर त्यांच्या घरी आजार पण नाही गाडी आली.
त्या दोनच शेळ्या वाचल्यात फक्त, इथे इथे शेळ्या इकडे मागं.
त्याची फार पूर्ण सागळ गेलेली आहे ह्या पाडाची आहे ना? काय सांगायची आता.